नमस्कार, Vikas Samacharमध्ये आपलं स्वागत. कोरोनाच्या संकटाला तोंड देण्यासाठी हालोली कातकरी पाडा येथील दानशूर लोकांनी व गंगवाल ट्रस्टतर्फे आदिवासी कातकरी समाजाला जीवनावश्यक वस्तूंचे वाटप.
गंगवाल ट्रस्ट मुंबई अनिल जैन याने गोडेतेल, साखर, अ, कांदे, बटाटी, नंतर अ, साबण असे आठ प्रकारचे, आठ ते नऊ प्रकारचे वस्तू, जीवनावश्यक वस्तू दिलेल्या आहेत. तसेच रामदेव ढाब्याचे मालक प्रदीप जैन, सुवर्ण महेश पाटील, महेश रमेश पाटील, मी स्वतः, भालचंद डोंगरे आणि प्रताप डोंगरे यांनी च्या पुढाकाराने आम्ही ही सगळी मदत हालोली कातकरी पाड्यासाठी केलेली आहे.
हालोली कातकरी पाड्यासाठी ही मदत केलेली. आपल्याबरोबर भालचंद्र साहेब आहेत, आपण त्यांना विचारू. भालचंद्र साहेब, अ, तुमच्या प-, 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 स्व-, प्रयत्नाने जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टने काय काय दिलं असं वाटतं?
आमच्याकडे गेले एक सात वर्ष झाली ही गँगवाल फाउंडेशन ट्रस्ट मुंबई ह्यांच्यामार्फत शैक्षणिक साहित्य वाटप करतात. ज्या ज्या वेळेला असा प्रसंग येतो त्या त्या वेळेला त्यांना सांगितल्यानंतर ते सहकार्य करून आज जे धान्याचं वाटप त्यांनी केलेलं आहे, म्हणजे तांदूळ, म-, साखर, कांदे, बटाटे, तेल, मिरची मसाले.
कांदे बटाटे वाटप केलेले आहे. मिनिमम, अ, आपण, अ, मॅडमला विचारू, पाटील मॅडमला, स्वर्ण पाटील मॅडमला, मिनिमम किती घरांसाठी आपण हे वाटप केलेले आहे?
जवळजवळ ऐंशी नव्वद घरांना हे वाटप चालू आहे. कारण इथली लोकं ही मजुरी करणारे आहेत. कारण पावसाळ्यात तर शेतीच्या कामावर दुसऱ्याकडे जातात आणि उन्हा उन्हाच्या दिवसामध्ये ते वीटभट्टीवर जातात. आणि आता त्यांना असं झालं आहे का वीस ते पंचवीस दिवस झाले ते काहीच काम नसल्यामुळे ते घरी बसून आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मग आम्ही असं ठरवलं का गावच्या हे कार्यकर्त्यांनी का बाबा चला हे आदिवासी लोक आहेत आणि ह्यांना तर काहीच काम नाही आणि गरीब असल्यामुळे मग म्हटलं आम्ही ह्याच ट्रस्टला फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. नंतर गावचे लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. म्हटलं चला ठीक आहे आपण हे करूया. तर केले प्रयत्नाने आमच्याला यश आलं आणि हे धान्य वाटपाचं आठ दिवस पुरेल एवढं आम्ही धान्य वाटप केलं आहे.
आठ दिवस पुढील एवढा धान्य वाटप केलेला आहे. आपण, आपण, अ, विचारू ज्यांना आपण धान्य वाटप केलेलं आहे या संस्थेने आणि या समाजसेवक लोक आहे, अ, कसं वाटतं तुम्हाला आता?
आता बरं वाटतंय.
काय खाया पिचे पियाचे तुमचे कसं काय चाललंय आता?
आता काय घरात बसून झालं, दोन तीन महिने झालं घरातच बसून आहेत. कुठूनच पैसे येणार ना, कुठूनच सगळा काय काय आणणार. धान्य आणला तर हो आता मिळला तर थोडा झालं, म्हणजे पंचवीस पंचवीस किलो मिळलेलं, ते पैसे त्यांनी हो घेतलं ना. मग तेवढाच.
अ, आपण कुठे कामाला होते?
आम्ही कामाला नाही, घरात ते जायचं मिस्टर पण ते गाडीवर पण त्यांच्या पण आता पाय दुखायचा, तर ते पण घरातच बसून तर काय खायचंच पण हाल जसं झालं भाजीपालाचं.
घरातच बसून होते तर तरी पण या संस्थेनी आणि या समाजसेवक लोकांनी त्यांना थोडाफार आधार दिलेला आहे. त्यांच्या तोंडावर आपण बघू शकतो का त्यांना किती अ, चांगलं वाटलेलं आहे का बाबा आमचा आठ दिवसाचा तरी राशन आज घरात आहे. कारण इथून मार्केट जवळपास दहा किलोमीटर आहे. दहा किलोमीटर जाणं येणं म्हणजे फार कठीणच आहे. आज यांना दहा दिवसाचं राशन भेटलेलं आहे, यांच्या फार चांगली गोष्ट झालेली आहे.